हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधान व मोहाडीकरांचे आरोग्य धोक्यात, महापालिका प्रशासन लक्ष देईल का? पाणी प्रदूषित करणाऱ्या त्या टँकर चालक मालकावर गुन्हा दाखल होणार का? धुळे शहराजवळ असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग घाटात रात्रीच्या वेळी एका टँकर चालकाने टँकरमधील रसायन पाण्यात सोडल्याने ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. ज्या ठिकाणी हे रसायन सोडण्यात आले आहे, तेथील पाणी पुढे डेडरगाव तलावात जात असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परिणामी या डेडरगाव तलावाचा पाणी पुरवठा मोहाडी तसेच अवधान या भागाला होत असतो. या प्रदूषित पाण्याने नागरिकांच्या जीवात धोका निर्माण झाल्यास संबंधित टँकर चालक मालकाविरुद्ध महापालिका प्रशासन गुन्हा दाखल करणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. ज्या ठिकाणी टँकर चालकाने हे कृत्य केले आहे, तेथून लळिंग घाट पोलीस चौकीजवळच असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ देखील या प्रकाराची गंभीर दखल घेऊन संबंधित टँकर चालक मालक यांच्यावर कडक कारवाई करणार का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. या गंभीर प्रकरणांमध्ये धुळे जिल्हाधिकारी, प्रदूषण नियंत्रण अधिकारी, आयुक्त मनपा यांनी लक्ष घालून धुळे MIDC मधील केमिकल कंपनीची चौकशी करून लोकांच्या जीवाशी खेळणारा केमिकल कंपनी मालकावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.